शालेय शिक्षण राज्यमंत्र्यांसोबत जुन्या पेन्शन संदर्भात चर्चा. जुन्या पेन्शन संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत भेट घेण्याची सूचना. पंकजी भोयर साहेब, राज्यमंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांची वर्धा इथं भेट घेऊन एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच व त्यापूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात चर्चा केली. सेवानिवृत्त व सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या विदारक परिस्थितीची जाणीव करून दिली. भोयर साहेबांनी मी व्यक्तिशः या विषयात लक्ष देऊन मंत्रालय व सचिव स्तरावरच्या भेट ठरवून यातून शक्य तितक्या लवकर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात पुढाकार घेण्याचं आश्वासन दिलं. माननीय सर्वोच्च न्यायालयानं महल्ले सरांच्या याचिकेत शासन सकारात्मक निर्णय सादर करण्यासंदर्भात लगेचच कार्यालयीन नोंद घेण्याच्या सूचना भोयर साहेबांनी दिल्या. धोरणात्मक निर्णय असल्यानं माननीय मुख्यमंत्री यांची सुद्धा भेट घेण्याची सूचना केली. अंतिम निर्णय होण्याआधी एन पी एस काढण्याची सक्ती व अन्य समस्या उद्भवल्यास मदत करण्याचं आश्वासन माननीय पंकजी भोयर साहेबांनी दिलंय. कोणत्याही समस्या आल्यास राहुल चोपडा यांच्याशी त्वरित संपर्क साधून निराकरण करण्याच्या सूचना दिल्या. याप्रसंगी श्री नरेंद्र पिंपरे सर, किशोर होले, प्रशांत पवार, प्रशांत पिंपरे, पुष्पलता झोड, राहुल राऊत, सचिन रणदिवे, व्यंकटेश वांदिले उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप लोखंडे, उपसंपादक.
नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर अभिषेक हरिदास. सन दोन हजार चौदाला मुंबई उच्च न्यायालयाने परिवहन आयुक्त यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबाबत आदेशित केलं होतं. सदर आदेश प्राप्त झाल्यानंतर परिवहन आयुक्त यांनी महा ई टेंडरिंगद्वारे ई टेंडर दाखल केले होते. शासकीय नियम असा सांगतो की दहा लाखावरील खरेदी किंवा दहा लाखावरील सेवा या प्रोव्हाइड करायच्या असतील तर त्याच्यासाठी ई टेंडरद्वारे जाहिरात करणं किंवा ई टेंडरिंगद्वारे खुली स्पर्धा करणं हे आवश्यक आहे. त्यानुसार दोन हजार चौदाला ही खुली स्पर्धा करण्यात आली. नंतर त्या टेंडरचं काय झालं हे संशोधनाचा बाब आहे. मात्र केंद्र सरकारच्या तालावरती जाऊन परत दोन हजार चोवीस आणि एकवीसमध्ये कायदा बदलण्यात आला आणि हा कायदा बदलल्यानंतर परत हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचं टेंडर परिवहन आयुक्त यांनी त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटला दिलं. त्यामुळे खुली स्पर्धा झाली नाही आणि त्यामुळे गुजरात आणि इतर राज्यांच्या काही काही इतर राज्यांच्या तुलनेत आपल्याकडे हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे दर हे खूप अवाढव्य आहेत आणि ही नागरिकांची चाललेली लूट आहे, हा एक भ्रष्टाचार आहे. याच बाबतीत मनीष देशपांडे, मी व अभिजित खेडकर यांनी चीफ सेक्रेटरी यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याबाबत धाव घेतलेली आहे.